आणि एक मोठी बातमी समोर येते, सरन्यायाधीशांवरती बूट फेकण्याचा प्रयत्न झालेला आहे. बूट फेकणाऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सर्वोच्च न्यायालयाच्या सुरक्षेतही वाढ करण्यात आली आहे. सुनावणी दरम्यान हा सगळा प्रकार घडलेला आहे आणि या प्रकरणामध्ये या आरोपीला ताब्यात घेतलंय. सर्वोच्च न्यायालयामध्ये कशा पद्धतीने आपण बघतोय की बूट फेकणाऱ्याला आता पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, कारण सरन्यायाधीशांवरतीच बूट फेकण्याचा हा प्रकार करण्यात आलेला आहे. सुनावणी सुरू असतानाच बूट फेकण्याचा हा प्रयत्न झालेला आहे आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय आणि अक्षम्य स्वरूपाचा असा हा गुन्हा करण्याचा प्रयत्न करणारी जी व्यक्ती आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. तर आता सध्या आपण जो फोटो बघतोय त्याच व्यक्तीनं हा हल्ला केलेला आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यानं हा अशा स्वरूपात हल्ला केल्याची माहिती समोर येते. सर्वोच्च न्यायालयाच्या सुरक्षेत आता वाढ करण्यात आलेली आहे. सुनावणी सुरू असतानाच अशा पद्धतीनं बूट फेकण्याचा प्रकार या व्यक्तीनं केलेला आहे. नेमकं हे करण्यामागचं कारण काय हे अजूनही समजू शकलं नाहीये, मात्र ते थोड्याच वेळात स्पष्ट होईल. मात्र सरन्यायाधीशांवरती अशा पद्धतीनं बूट फेकण्याचा हा प्रकार कदाचित पहिल्यांदाच घडलेला असेल. हा फोटो आपण बघतोय, किशोर राकेश असं या व्यक्तीचं नाव आहे आणि याच व्यक्तीनं सरन्यायाधीशांवरती बूट फेकण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थातच त्याला आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. किशोर राकेश असं या व्यक्तीचं नाव आहे, त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, काय अधिक माहिती?
बिलकुल. आणि त्यावेळेस त्याने घोषणा पण दिल्या होत्या की सनातन धर्माचा अपमान सहन केला जाऊ शकत नाही, अशा प्रकारचा गोंधळ घातला सुप्रीम कोर्टामध्ये. आणि त्याच वेळेस शूज काढून फेकण्याचा प्रयत्न केला, मात्र सुरक्षा रक्षकांनी त्याला वेळीच अडवलं. काही वकिलांनी सुद्धा तिथे धावपळ केली आणि त्याला ताब्यात, पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे, जे की सुप्रीम कोर्टाचे सुरक्षा रक्षक सुद्धा आहेत. आणि इथून पुढची चौकशी चालू आहे की त्यांनी अशा प्रकारची का घटना केली आणि कशामुळे केली. मात्र जे सांगण्यात येते की सनातन धर्माचा अपमान चीफ जस्टिस यांनी केल्याचा दावा जो आहे तो या राकेश किशोर यांनी केलेला आहे. यापूर्वी एका सुनावणीच्या दरम्यान खजुराहोच्या खजुराहोमधील मूर्ती आहे त्या बदलाव्या अशी याचिका आली होती आणि त्यावेळेस चीफ जस्टिस यांनी एक वक्तव्य केलं केलं गेलं होतं. त्या वक्तव्याचा निषेध, विरोध म्हणून ही कृती करण्यात आल्याचं सुद्धा सांगण्यात येत आहे. परंतु यापूर्वीच त्या वक्तव्याच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस यांनी स्पष्टीकरण दिलं होतं की कोणाचीही भावना दुखावण्याचा आपला उद्देश नाही, परंतु तरी सुद्धा त्यानंतर ही सुप्रीम कोर्टामध्ये ही घडलेली घटना आहे. त्याच्या हातामध्ये किंवा त्याच्याजवळ कोणतेही शस्त्र नव्हतं किंवा कोणतेही घातक असं कोणतेही शस्त्र नव्हतं. मात्र सुनावणीच्या दरम्यान एकदमच शूज काढून तो फेकण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र तसं काही तिथल्या स्थानिक सुरक्षा रक्षकांनी होऊ दिलं नाही. मात्र आता इथून पुढे पोलीस चौकशी करतील आणि नेमकं त्याचं म्हणणं काय होतं आणि त्यानंतर मग बार काउन्सिल आणि या संदर्भामध्ये काही कारवाई करते का ते सुद्धा बघावं लागणार आहे. परंतु यामुळे सुरक्षा व्यवस्था जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे.
जे सुप्रीम कोर्टामध्ये जाण्यासाठी ज्यांच्याकडे I card आहे, ओळखपत्र आहे, तिथला स्टाफ आहे, त्यांना सोडलं जात आहे. प्रत्येकाला विचारपूस सुद्धा केली जात असे जात आहे. त्यामुळे ही एक मोठी घटना म्हणावं लागेल सुप्रीम कोर्टाच्या आतापर्यंतच्या इतिहासामध्ये की चीफ जस्टिसकडे अशा प्रकारे शूज उगारला जातोय.
नक्कीच अत्यंत दुर्दैवी म्हणावं लागेल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये आता या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आले.